सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
देवपूर परिसरातील नवरंग पाण्याच्या टाकीजवळ प्रस्तावित जय हिंद सिटी मॉल आणि त्याच ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या भाजी मंडईच्या नामकरणावरून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त झाली आहे. या संदर्भात ताराराणी महिला ज्येष्ठ नागरिक संघ, फेसकॉम संलग्नित आणि जिजाऊ ब्रिगेड ज्येष्ठ महिला नागरिक संघ यांच्या प्रतिनिधींनी दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी धुळे महानगरपालिका प्रशासनाकडे संयुक्त निवेदन सादर केलंय. निवेदनात नमूद करण्यात आलंय की नवरंग जलकुंभाजवळील नव्या संकुलावर जय हिंद सिटी मॉल असे नाव कोणतीही अधिकृत मंजुरी न घेता लिहिले गेले. हे नाव त्वरित हटवून त्या संकुलास राजमाता जिजाऊ सिटी मॉल असे नामकरण करावे अशी ठाम मागणी संघटनांनी केली आहे. भाजी मंडईच्या नामकरणाबाबतही संघटनांनी तीव्र आक्षेप नोंदविलाय. महापालिकेने सुचवलेले सहकार महर्षी दादासाहेब रावल हे नामकरण आवश्यक नसल्याचे मत निवेदनात मांडण्यात आलंय. कारण शहरातील शासकीय विद्यानिकेतनास आधीच दादासाहेब रावल यांचे नाव देण्यात आलंय. त्याऐवजी धुळे शहराच्या विकासात बहुमोल योगदान देणारे निस्पृह सेवाभावी निष्कलंक नेते आणि जनसामान्यांना परवडणाऱ्या दरात उपचार देऊन आयुष्य घालविणारे माजी नगराध्यक्ष डॉक्टर राभा चौधरी यांचे नाव भाजी मंडईस देण्यात यावे अशी मागणी संघटनांनी जोरदारपणे मांडली आहे. त्यांच्या कामाची निश्चल प्रतिष्ठा आणि शहराच्या सुव्यवस्थित विकासासाठी केलेला प्रयत्न लक्षात घेता हे नामकरणच उचित असल्याचं मत संघटनांनी व्यक्त केलंय. महापालिका नियमानुसार सार्वजनिक मालमत्तेचे नामकरण करताना प्रस्ताव, सुनावणी समितीची मंजुरी आणि लोकसहभाग अनिवार्य असतो. मात्र या प्रक्रियेची कोणतीही अंमलबजावणी न करता जय हिंद मॉल आणि भाजी मंडईचे नामकरण करण्यात आल्याचा आरोप संघटनांनी केलाय. अशा एकतर्फी नामकरण प्रक्रियेने देवपूरच्या संस्कृती, इतिहास आणि ओळखीचा अपमान होत असल्याचंही सांगण्यात आलंय. अनधिकृतरित्या लिहिलेली जय हिंद सिटी मॉल तसेच प्रस्तावित भाजी मंडईचे सुचवलेले नामांकन तातडीने हटवून योग्य निर्णय घ्यावा अशी मागणी दोन्ही संघटनांनी केली आहे. या निवेदनावर डॉक्टर सुलभा कुवर, नूतन पाटील, वसुमती पाटील, अर्चना खैरनार, उषा नांद्रे, सुरेखा नांद्रे, मनीषा पवार, अलका बोरसे, उज्ज्वला पाटील, आशाताई शिंदे, हेमंत भडक, भूषण बागुल तसेच विविध ज्येष्ठ महिला नागरिकांच्या स्वाक्षऱ्या असून मनपा प्रशासनाने तातडीने दखल घेऊन निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
जय जिजाऊ. मी डॉक्टर सुलभा कुवर. आज आम्ही आयुक्त साहेबांकडे महानगरपालिकेमध्ये जो काही पाण्याच्या टाकी नवरंग टाकीजवळ सिटी मॉल होतोय त्याचं नामकरण जय हिंद म्हणून जे करणार आहेत त्याऐवजी त्या नामकरणाला आम्ही हरकत घेतलेली आहे आणि त्याचं नामकरण राजमाता जिजाऊ संकुल असे करावे या संदर्भात आम्ही महानगरपालिकेत आयुक्त साहेबांना जिजाऊ ब्रिगेड आणि तारा राणी महिला ज्येष्ठ नागरिक संघातर्फे निवेदन दिलेलं आहे.
तर ज्या राजमातेने, ज्या राष्ट्रमातेने दोन छत्रपती घडवले आणि ज्यांची प्रेरणा घेऊन आज आम्ही जिजाऊ ब्रिगेड संघटना चालवत आहोत, अशा ह्या राजमातेचं नाव त्या संकुलाला देण्यात यावं असे आम्ही नमूद केलेलं आहे निवेदनामध्ये. आणि दुसरा विषय असा आहे की डॉक्टर रा. बी. चौधरी यांनी धुळेमध्ये जे माजी नगराध्यक्ष होते, तर समाजासाठी विकासाची अनेक कामे केलेली आहे आणि त्यांनी दीनदुबळ्यांची, गरिबांची वैद्यकीय माध्यमातून सेवा देखील केलेली आहे. तर त्यांचं नाव भाजीपाला मंडई, भाजी मंडईला देण्यात यावं. तर तिथे जे कोणाचं नाव देण्यात येणार होतं, दादासाहेबराव यांचं नाव देणार होतं, पण त्याच्याऐवजी त्यांचं नाव ऑलरेडी औद्योगिक संस्थेला दिलेलं आहे, तर त्यांचं नाव भाजी मार्केटला देण्यात यावं असं आम्ही निवेदनात नमूद केलेलं आहे.
दोघांचं म्हणून
तारा राणी महिला ज्येष्ठ नागरिक संघातर्फे आणि जिजाऊ ब्रिगेडतर्फे आम्ही रा.
जिजाऊ ब्रिगेड राबा चौधरी.
भ. चौधरी यांचं नामकरण करण्यात यावं, डॉक्टर रा. भ. चौधरी यांचं नामकरण करण्यात यावं भाजी मंडईला, याचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. जय जिजाऊ.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.